होय, तुमचं नाव आलं निवांत बसला कडाला. कसं आहे गावात?
काँग्रेसला.
काँग्रेसला सगळेच काँग्रेस म्हणालेत, काय म्हणजे काय लय विकास झाला का?
ना हाय बी तसं कसं सुरुवातीला मांजरा नव्हता तवा.
हां.
सगळे
होय, काय म्हणालेत मग?
एकाच गावचे आहोत.
खरं आहे काय? काय केलं का आपण?
त्यांनी सांगा म्हणा काम कोणचं केलंय ते,
होय. हा नाही,
इकडे जाऊ आता.
कोणचं काम त्यांनी केलंय ते सांगा म्हणावं.
हां नाही विचारतो ना, सगळ्यालाच विचारणार. होय.
काय बरेच केले तर काही.
उसाला भाव देतात का?
होय, देते.
नाही म्हणतात ना, कमी भाव आहे म्हणतात ना. हा
आता जे आहे तीच देणार आहेत की त्यांनी तर कुठून देणार आहेत?
हां, उसाला
सगळ्या कारखान्यापेक्षा भाव चांगला असतो आमच्या.
त्याचा एक रोष आहे सगळ्याकडे, म्हणजे मतदारसंघामध्ये उसाला भाव कमी देतात देशमुख. हां हां.
नाही नाही, रिकव्हरीवर आहे ते भावाचं.
होय, कसं असते उसाच्या भावाचं?
त्यांच्या मानानं बराच आला ह्यांना.
लखन गाव आहे का? लातूर ग्रामीणचा आहे का? इथपर्यंत आहे लातूर ग्रामीण? पुढं भात आहे का? हां,
शिवलीपर्यंत इकडे शिवली.
उटी, हे उटी बी लातूर ग्रामीणमध्ये आहे का? चला घ्या, आलं मला तेवढा नाही. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते JAN MAN Tak Marathi. आपण लातूर जिल्ह्यातील साही विधानसभा मतदारसंघाचा लातूरकरांचा कौल कुणाच्या बाजूने आहे. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे. आता मी जे आहे ते लखनगाव आहे. हे लातूर ग्रामीणचा भाग येतो, लातूर ग्रामीण मतदारसंघ येतो. फार खूप मोठा आहे. आम्ही ज्यांना विचारलं की बाबा एकदम औशाच्या औसा तालुका औसा आहे ना, औसा तालुक्यातले काही गावं जे लातूर ग्रामीणमध्ये येतात. काही मंडळी बसलेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत नेमकी हवा कोणाची आहे. काय नाव आहे मामा तुमचं?
प्रताप देशमुख.
प्रताप देशमुख. कसं आहे सध्या विधानसभा आल्या, चर्चा कोणाची?
त्याच्याकडून dhirajdeshmukh आहे.
उगं का असं ठरवलं का म्हणत आम्ही म्हणण्याच्या अगोदर, असं नाही ना?
नाही नाही, सुरुवातीपासूनच आमचा भागच आहे नाही का, धीरज देशमुखच आहे.
धीरज देशमुखचाच आहे. काय झाला विकास तुमचा, सार्वजनिक विकास गावचा?
भरपूर आहे, रोडचे कामं झाले, पाईपलाईन येऊन झालेली आहे. भरपूर कामं केली धीरजनं.
भरपूर कामं केले. तुमचं नाव काय बाबा?
माझं बंकट सूर्यवंशी.
बंकट सूर्यवंशी. काय वय आहे सध्या?
60च्या पुढं.
बरं आहे की तब्येत मग खणखणीत दिसायला आता.
बरं.
हां, आम्ही नाही जात जात 60पर्यंत.
हां, <laughs>
आताचं खाणं पिणं वगैरे आहे का नाही? निवडणुका बऱ्याच बघितल्या तुम्ही आहे का ना? निवडणुका ज्या आहेत त्या आता आता निवडणूक चालू झाली, आता कोणाची चर्चा आहे?
होय, हो होय होय.
चर्चा कोणाची?
चर्चा कराडकरची.
कराडचे. कसं काय?
कसं काय म्हणजे चांगले आहेत ते बी.
ते बी चांगले आहेत का?
हो,
काय झालं त्यांनी, काय गावासाठी काय दिलं का?
काय आमच्या गावासाठी हो का चालू रस्ते आहेत, त्यांनीच करून दिले. दोन रस्ते तरी कराडकरनंच करून दिले.
कराडनेच.
हां,
कराडांची चर्चा आहे. मग विद्यमान आमदारांनी काय केलं जे dhirajdeshmukh आहेत ते?
त्यांनी काय केलेलं मला तर काय माहीत नाही. ह्या गावात काय झाकरत कोणाला ह्यांना हे माहीत असेल हो कोणाला, मला माहीत नाही काय.
हां, एकाच गावचे हो ना?
इथलेच हाव सगळे.
होय, काय म्हणालेत मग?
एकाच गावचे आहोत.
खरं आहे काय? काय केलं का आपण?
त्यांनी सांगा म्हणा काम कोणचं केलंय ते,
होय. हा नाही,
इकडे जाऊ आता.
कोणचं काम त्यांनी केलंय ते सांगा म्हणावं.
हां नाही विचारतो ना, सगळ्यालाच विचारणार. होय, काय केलंय?
कोणी
विद्यमान आमदारांनी काय केलं आणि आता जी दोघं मैदानात आहेत त्यांचं काय?
dhirajdeshmukh साहेबांनी का शिवरस्ते सगळे झालेत आमच्या गावातले.
हम्म. हम्म. सगळे झालेत.
सगळे रस्ते, ग्रामपंचायत नवीन, त्याचे बी आता नारळ फोडलंय की.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
नवीन ग्रामपंचायत झाली आहे.
हम्म.
कारखाना
हम्म.
पुन्हा तळेहून पाईपलाईन झाली त्यांच्या ह्याच्यात.
हम्म. वाटतंय पुन्हा संधी मिळेल म्हणून?
100%.
नक्कीच का ठरवलंय मनात?
नक्की. नाही नाही, जनतेच्या ह्याच्या ह्या नाही.
आमदारांनी काय केलं? जे विधान परिषदेवरचे आमदार होते रमेश आप्पा कराड हे होते ना, 2 वर्ष आमदार होते इकडे, आता तेही मैदानात आहेत.
बरोबर आहे, त्यांनी बी थोड्या निधी दिल्या त्यांच्या आमदार निधीतून.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. कल कुणाकडे आहे मग?
कल dhirajdeshmukh साहेबाकडे.
होय, कुणाकडे आहे कल? लय निवांत बसला काय आता सध्या दिवाळी झाल्या, आता काम शेतातले कामं संपले का?
हा, झाली की. हा, शेतात काम आहे तर.
हम्म. हां,
लावणी आहेत ऊसाच्या.
ऊस आहे, ऊस लावणी आहे का?
हा.
काय मग चर्चा?
काय नाही हो, निवांत आहे.
नाही निवांत हाव, पण आता विधानसभेची चर्चा काय?
हा. विधानसभेची काय?
हम्म.
काय नाही, जी जाय असेल ती करायचं.
नाही नाही, पण कसं असतंय, आमदार बरा वाटतो ना कोणता बाबा. आता दोघं जण थांबलेत,
देशमुख साहेबच बरे आहेत.
देशमुख साहेबच बरे आहेत. आता रमेश आप्पा बी त्यांचं नशीब आजमावालेत, त्यांना जनतेतून यायचंय म्हणे.
हा. हो, आहेत ते सगळेच आहेत.
राहील का हां, काय झालं देशमुखांनी काय केलं तुमचा फायदा इकडे? विकास काय झाला?
काय बरेच केले तर काही.
ऊसाला भाव देतात का?
होय, देते की.
नाही म्हणतात ना, कमी भाव आहे म्हणतात ना.
कमी आहे.
हां
आता जे आहे तीच देणार आहेत की त्यांनी तर कुठून देणार आहेत हं?
ऊसाला सगळ्यापेक्षा जास्त भाव देतात आमच्या सगळ्या कारखान्यापेक्षा भाव चांगला असतो आमच्या.
हां, ऊसाला त्याचा एक रोष आहे सगळ्याकडे, म्हणजे मतदारसंघामध्ये ऊसाला भाव कमी देतात देशमुख. हां,
नाही नाही, रिकव्हरीवर आहे ती भावाचं.
होय, कसं असते ऊसाच्या भावाचं?
त्यांच्या मानानं बराच आला ह्यांना.
हां हां हां, कुणाशिवाय?
आम्हाला त्यांच्याशिवाय पर्याय नाही, कारण आमचा विकासच त्यांच्यापासून होते, देशमुखापासून.
कुणापासून? हम्म.
कारण ऊस जाणार हे पहिलं काय होतं, कारखाने नव्हते तेव्हा काय होतं इथं, काहीच नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
आता ऊस झाल्यामुळं फरक पडला आहे.
फरक पडला. मिळतंय वाटतंय पुन्हा संधी मिळेल म्हणून?
100%
हम्म, हम्म. संधी मिळेल.
जास्त, 100%.
दुसरे आमदार होते विधान परिषदेत, त्यांनी काय केलं?
का त्यांनी थोडा निधी दिलेला आहे, पण जास्त देशमुखापासून झालेला आहे.
हम्म. देशमुखापासून झालेला आहे. लातूरची ग्रामीणची सीट येईल वाटतंय?
100%.
येईलच. होय, तुमचं नाव आलं निवांत बसला कडेला. कसं आहे गावात?
काँग्रेसलाच.
काँग्रेसला सगळेच काँग्रेस म्हणालेत, काय म्हणजे काय लय विकास झाला का?
ना हाय बी तसं कसं सुरुवातीला मांजरा नव्हता तवा प्रगती एवढी नव्हती.
हं. हम्म. हम्म.
मांजरा कारखाना ओपन झाल्यावर भाव कवा कमी देईल जास्त देईल पण कारखाने सुरळीत चालवते आणि बिलं वेळेच्या वेळेला देते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही.
मग बाकी आपणाला वरल्या राजकारणाहून देणं घेणं नाही ते. मोदी काय करायला आणि कोण काय करायला.
ते वरी कोणी काय?
इथं आपल्या गावात इथं प्रॉपर लातूरला काय व्हायला बघायचं, औसा तालुक्यात काय व्हायला, कुठून कसं व्हायला, शेतकरीचं कुठून चांगलं व्हायला.
हम्म. हम्म, हम्म. असा सरकार तर लाडकी बहीण दिली की कसं चांगलं होणार झालं?
लाडकी बहीण कुठून दिली?
हम्म.
इकडं भाऊ थोडे वाढविलेत का?
हम्म, हम्म.
हां, ह्या हाताने द्यायचं आणि हाताने घ्यायचं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हां हां
हम्म. हम्म.
हां, GST आणि CST थोडी वाढवून ठेवली ह्या काय सरकारनं.
हम्म, हम्म,
मला काय म्हणायचं आहे, शेतकऱ्याच्या मालाचा भाव वाढला की सर्वसामान्य जनतेवर भार पडते.
हम्म.
GST आणि CST 18% जमा करून नोकरदाराला लाख लाख दीड दीड लाख रुपये पगारी दिल्यावर ह्याचा भार जनतेवर नाही पडत.
हम्म, हम्म, हम्म.
इकडं शेतकऱ्याच्या मालाला भाव दिला कीच जनतेवर भार पडते, महागाई वाढते, लोक बोंबलते.
लोक म्हणून काय देशमुखांनी काय केलं इकडे विकास
हां, देशमुखाचे म्हणजे हे कारखान्यामुळंच.
कारखान्यामुळं? गावात कधी ते आणखी दुसरा एक प्रश्न असतो, ते गावात येत नाहीत म्हणेस पाच पाच वर्ष.
गावात येत नाही तर भेटीला असं
हम्म, हम्म, हम्म. पण येतात आहे. चर्चा कुणाची आहे खरं मनातून
नाही, त्यांचीच आहे
वाटतं सिटी येईल?
येते 100%.
बघूयात आपण अजून काही जणाला विचारणार आहोत. आपण जे होतो हे काय म्हणले, लखनगाव आहे ना, लखनगावामध्ये होतो. या लखनगावामध्ये लातूर ग्रामीणचा भाग आहे. तसं तर आम्ही औसा इकडे येणार होतो, पण हे लातूर ग्रामीणचाच भाग आम्हाला लक्षात आला म्हणून त्या ठिकाणी आम्ही घेतोय. बघूयात पुढे.